नमस्कार, माऊली मार्गदर्शन तर्फे सोयगावला ताईंनी मशीन घेतलं होतं फुल्ली ऑटोमॅटिक. तर एक वर्ष झालं ताईचं काम चालू आहे. तर आपण त्यांना विचारू काम कसं काय चालू आहे. तर
जय गजानन. अं, मी मागच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मशीन घेतलेलं होतं आणि एक वर्ष झालं मला मशीन घेऊन. मशीनचं म्हणजे अनुभव पण छान मिळाला मला आणि माल पण माझा भरपूर असा अं, दिला गेला, मॅडमला पण दिला आणि आपण बाहेर पण अं, त्याला हे करू शकतो बा, कोणी आपल्याला कस्टमर वगैरे भेटले तर. आणि मॅडमकडनं पण होलसेल रेटने आपण विकत घेऊ शकतो बा आपल्याला जर लागला तर. आणि सगळ्यांनीच असं जर केलं तर महिलांना चांगलं आहे बा, मग घरी बसून आपण उद्योग करू शकतो. महिलांसाठी म्हणजे घर आणि उद्योग सांभाळणं पण सोयीस्कर आहे बुवा. सगळ्यांना हीच विनंती की सगळ्यांनी करावं, आपल्या पायावर आपण उभं राहायचं. जय गजानन सगळ्यांना.
नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतोय, तर तसंच हे एक सोयगावच्या ताई आहेत, जळगाव जिल्हा. तर ताईंनी आपल्याकडून हे फुली ऑटोमॅटिक मशीन घेतलं होतं बघा. तर ताईंनी आज आपल्याला हा माल करून पाठवला आहे. हा जो दोन ते तीन किलो दोन किलोचा माल ताईंनी करून पाठवला आहे मला. तर ताईंनी काही वाती ह्या अशा वात्या पॅकिंग करून पाठवल्या आहे. हे अशा पद्धतीत आपण हे जे स्टिकर आणि कॅरी बॅग देतो ना, तर ते ह्याच्या त्यांनी ताईंनी पॅकिंग करून पाठवलं हे. आणि काही वाती त्यांनी अशा छानशा पॅकिंग करून पाठवल्या. खरंच खूप मस्त काम केले त्यांनी. सोय या ताईंनी या ताईंना जवळजवळ आपल्या याच्या या गृहउद्योगात जॉईन होऊन एक वर्ष झा कंप्लीट झालं आहे, एक वर्ष पूर्ण झालं आहे. तर ताईंनी असा माल क ताई प्रत्येक वेळेसच असा माल छान तयार करून पाठवतात. हे बघा, हे असं ताईंनी हा दोन ते तीन किलोचा माल तयार करून पाठवलेला आहे. तर असं ज्या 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 महिलांना आपल्या गृह गृहउद्योगात जॉईन व्हायचं होऊन काम करायचं आहे त्यांनी किंवा मशीन घेऊन काम करायचं आहे, त्यांनी दिलेल्या स्क्रीनवर स्क्रीनच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून एक तर मॅसेज किंवा कॉल करून आम्हाला हे करू शकता, माहिती घेऊ शकता त्याच्यात. धन्यवाद.